आणि खूप काय असं एकच ड्रेस 2000चा, एक एक हजाराचा असं काही घेतलेलं नाही आहे. त्यामुळे सगळे असे नॉर्मलच रेंजमध्ये. हाय, गुड आफ्टरनून सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जावो. तर आज आता मी म्हणजे नाशिकला आली, कालच्या ब्लॉगवरून तुम्हाला कळालंच असेल. सॉरी, नाशिकला नाही, सिन्नरला आली आहे. 2-3 दिवस नाशिकला होते, त्यामुळं मग थोडासा हँगओव्हर आहे अजून. तर परवा रात्री आलो आम्ही घरी आणि काल तुम्ही बघितलं की आपण बाळासाठी जे पार्सल ऑर्डर केलं होतं, तर कालच्या खूप म्हणजे व्हिडिओला कमेंट होत्या की ते कपाट खूप छान होतं आणि त्याची लिंक पाठवा आणि त्याची प्राईस काय आहे. तर त्याची प्राईस 800 रुपये होती, तर 826 समथिंग अशी काहीतरी होती. आणि ते मी फ्लिपकार्टवरनं मागवलेलं होतं. त्यावेळेस दिवाळी ऑफर चालू होत्या, त्यामुळं मग ते थोडं रिजनेबल पडलं. तर नक्कीच मी त्याची लिंक देईल, पण सध्या म्हणजे मी कालच चेक केलं, पण मग ते आउट ऑफ स्टॉक होतं. म्हणजे जे मी ऑर्डर केलं होतं ते प्रोडक्ट, त्याच्या रिलेटेड भरपूर सारे प्रोडक्ट आहे सेम, पण मग त्याची प्राईस थोडी कमी जास्त आहे. तर मी तुम्हाला ती लिंक सेंड करेल. तर आणि माझ्या शेजारी तुम्हाला आता बॅग दिसते. तर ही सगळी माझी दिवाळीची शॉपिंग. तर दिवाळी झाल्यानंतर मी शॉपिंग केली आहे. दिवाळीच्या आधी काही शॉपिंग झालेली नव्हती, कारण पूजाला बाळ झालं, म्हणजे डिलेवरी झाली पूजाची. त्यानंतर मग घरात पण काही का म्हणजे आम्हाला देवपूजा वगैरे काही करायची नव्हती. मग बाहेरही मी एकटी जाऊन काही शॉपिंग केली नाही. त्यामुळं मग दिवाळी झाल्यानंतर शॉपिंग केली. नाशिकला गेल्यानंतर काही सिन्नरमध्ये केली. तर चला, मी काय काय घेतलं आहे, माझी काय काय दिवाळी शॉपिंग आहे, मी ते तुमच्यासोबत पण शेअर करते. तर साड्या पण घेतले, ड्रेस पण घेतले, ऑफिसला येण्या जाण्यासाठी पण काही घेतलेले आहे, तर ते पण दाखवते. तर सर्वात आधी आपण ड्रेसेस बघू काय काय घेतलेले मी. तर हे बघा, सर्वात आधी तर हा टॉप आहे, क्रॉप टॉप, म्हणजे असं जीन्सवर घालण्यासाठी घेतलेला आहे ऑफिसला येण्या जाण्यासाठी. तर हा एक आहे आणि त्याच्याच सारखा हा एक दुसरा घेतलेला आहे. हे बघा, हा एक आहे. तर ह्या दोघांची प्राईस 500 रुपये, म्हणजे हा आणि हा दोघंही मिळून 500 रुपयाला पडलेले, म्हणजे 250-250 रुपयाला एक टॉप. तर छान पडले आणि जीन्सवर पण छान दिसतं, ऑफिसला येण्या जाण्यासाठी म्हणा किंवा आपण बाहेर कुठे गेलो तरी पण छान दिसतं. तर हे दोन घेतले, म्हणजे हे मिस्टरांनी घेतलेले. अजून भरपूर सारं काही घेतलेलं आहे मी, ते पण दाखवते. आणि मला सर्वात जास्त आवडलेला ड्रेस ट्राय करून बघत होती.
तर हा बघा, हा पण वन पीस सारखाच आहे, व्हाईट कलरमध्ये पिंक आणि व्हाईटचं कॉम्बिनेशन आहे. तर हे बघा, हा असा पूर्ण लॉंगमध्ये वन पीस. तर हा पण खूप छान आहे. तर मी तुम्हाला प्राईस पण सांगते प्रत्येक याची. तर याची प्राईस 500 रुपये आहे. तर याच्यावर ओढणी पण आहे, हे बघा, ओढणी पण तशीच आहे आणि त्याच्यावर प्रिंट खूप छान आहे, म्हणजे अशी फुलांची प्रिंट आहे पूर्ण आणि घातल्यावर पण खूप भारी दिसत होता. मी काल घालून बघितले होते सगळे. तर हा एक झाला. त्यानंतर हे पण सगळ्या मिस्टरांनीच घेतलेले आणि हा एक वन पीस घेतला आहे मी. एक नाही आहे, अजून आहे बाकीचे, ते पण दाखवते. भरपूर सारी शॉपिंग केली, तुमची पण भरपूर सारी शॉपिंग झाली असेल दिवाळीला. आणि नाही म्हटलं तरी आपण काही ना काही काही ना काही घेतच असतो. तर हा एक वन पीस आहे, हे बघा, बघू शकता, छान आहे. म्हणजे इथे आणि बेल्ट आहे, याला बेल्ट लावण्यासाठी दिलेला आहे, तो पण आहे. आणि घातल्यावर पण खूप छान दिसतो हा. तर आपण शॉर्ट वन पीस म्हणून पण घालू शकतो, कुठे फंक्शनला जायचं असेल, फंक्शनसाठी तर नाही, पण आपण कुठे फिरायला गेलो किंवा कुठे बाहेर बीचवर वगैरे गेलो तरी पण छान आहे ते घालण्यासाठी. त्यानंतर ही पर्स घेतली मी छोटीशी. त्या दिवशी तुम्ही बघितलं असेल मूवीला जाताना पण मी घेऊन गेली होती. मस्त आहे छोटी, तशी मी पर्स इतकी वापरत नाही, पण मग छान आहे म्हटलं फोन वगैरे ठेवायला आणि वॉलेट वगैरे ठेवायला पण छान आहे. त्यामुळे मग ही एक पर्स घेतलेली आहे. खूप सारे ड्रेस घेतले मी. हा बघा, हा एक रेड कलरचा ड्रेस आहे. आणि येताना मम्मीकडून ड्रेस फिटिंग वगैरे पण करून आणलं आहे, कारण मला पूर्ण म्हणजे आपण जरी आपल्या मापानुसार घेतलं तरी कमी जास्त ड्रेस होतं, त्यामुळं मग मम्मीकडनं येतानाच टिपा मारून आणल्या, कारण मशीन तर मला काही येत नाही. तर हा बघा, हा एक साधा आहे, वापरायसाठीच घेतलेला आहे घरात. तर हा एक आहे रेड कलर, तर छान आहे. आणि त्याच्यावर अशी पॅन्ट आहे, घरात डेली यूजसाठी पण छान आहे हे कपडे. त्यानंतर येल्लो कलर, रेड आणि येल्लो. तुम्हालाही नक्की कोणता ड्रेस आवडला ते कमेंट करून नक्की सांगा. अजून बाकी भरपूर आहे. हा बघा, मला तर हा खूप छान म्हणजे खूप आवडला आहे हा टॉप. हे बघा, मस्त आहे. आणि याची प्राईज, याची पण 500 रुपये आहे. तर हे बघा, खूप छान आहे, कपडा खूप जाड त्याचा, मस्त वाटतो आणि घातल्यावर. त्याच्यावर ही सिगार पॅन्ट आहे, पूर्ण कॉम्बिनेशन आहे दोघांचं. भरपूर सारे कपडे इकडं पडत आहे.
त्यानंतर हा कुर्ती सेट आहे, म्हणजे 3 पीस कुर्ती सेट आहे. तर याचा कलर पण खूप छान आहे, ब्ल्यू कलर. असा कलर माझ्याकडे नाही आहे. हे बघा, 3 पीस कुर्ती सेट आहे हा, खूप छान आहे. याच्यावर ओढणी पण मस्त आहे, नेटची ओढणी दिलेली आहे. हे बघा, नेटची ओढणी आहे आणि ही पॅन्ट आहे. तर हा पण, तर याची प्राईस पण 500 रुपये आहे. हा घड्या भरपूर आहे त्याच्या. त्यानंतर दुसरा मला सर्वात जास्त आवडलेला हा एक आहे. हा बघा, हा पण खूप छान दिसतो घातल्यानंतर. घालून बघितला होता आणि याला कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन आलेलं आहे. तर ही पॅन्ट आहे, सिगार पॅन्ट. तर कपडा पण खूप जाड आहे याचा, तर खूप भारी भेटला आहे हा ड्रेस पण. आणि याची प्राईस 800 रुपये आहे. ही ओढणी पण 3 पीसच आहे ते पण. अजून हा एक ड्रेस, तर याचा कलर पण खूप छान आहे. हे बघा, मस्त आहे आणि पूर्ण सेट आहे, म्हणजे पॅन्ट वेगळी ड्रेस वेगळा असं काही नाही आहे, पूर्ण सेटच घेतलेला आहे खडी कलरमध्ये. तर हा बघा, हा पण खूप छान आहे. आणि याच्यावर ओढणी पण खूप मस्त आलेली आहे. हे बघा, ओढणी पण खूप छान आहे. नेटची नाही आहे, असं ऑर्गेनचा कपडा आहे त्याचा. आणि पॅन्ट आता सध्या सगळा याच्यावर सिगार पॅन्टच येतात आणि त्यात छान वाटतात. आणि याचा पण कपडा खूप जास्त म्हणजे असा नरम आहे आणि एकदम मऊ कपडा आहे. आणि डबल अस्तर याला, मध्ये पण डबल अस्तर दिलेलं आहे. तर हा पण खूप छान आहे, घातल्यानंतर भारी दिसेल. भरपूर कपडे झाले इकडे. साडी पण आहे, साडी पण दाखवते तुम्हाला.
त्यानंतर मी 2 जीन्स घेतलेले आहे ऑफिसला येण्या जाण्यासाठी किंवा मग आपण बाहेर कुठे फिरायला गेलो तर त्यासाठी. तर हे बघा 2 जीन्स आहे. तर खूप छान आहे, जीन्सचा कपडा पण खूप छान आहे आणि मऊ आहे एकदम. तर त्या दिवशी मी मूवीला जाताना पण घालून गेली होती. तर ही एक ब्ल्यू कलरची घेतलेली आहे आणि ही एक घेतलेली आहे, ही एक घेतलेली आहे, नवीन आहे काहीतरी म्हणजे, आणि स्ट्रेचेबल आहे, खूप छान वाटते त्याच्यावर. आणि त्याच्यावर मॅचिंग टॉप पण घेतलेला आहे. तर मला एक कमेंट होती की या टॉपची काय प्राईज होती. तर हे बघा हा एक टॉप आहे, तर याची पण 250 रुपये, या टॉपची पण किंमत 250 रुपये आहे. तर छान भेटले सगळे आणि याच्यावर एकदम परफेक्ट मॅच होतं. हा एक ड्रेस, हा अनारकली पॅटर्न घेतलेला आहे फंक्शनसाठी. तर यातलाच माझ्याकडे पिंक पण आहे, तर तुम्ही बघितला असेल या आधी पण. तर त्याच्यातलाच हा ब्ल्यू कलर घेतला आहे, थोडा वेगळा आहे, तर इथे बघू शकता. आणि खूप छान आहे, घातल्यानंतर खूप भारी वाटतं. आणि याच्यात सगळ्यात जास्त म्हणजे याची ओढणी, तर ओढणी पूर्ण भरलेली आहे, हे बघा पूर्ण भरलेली ओढणी आली याच्यावर आणि खूप भारी म्हणजे घातल्यानंतर खूप छान दिसतो. आणि आपण फंक्शनला किंवा लग्नामध्ये पण असा ड्रेस घालून वेअर करून जाऊ शकतो. जर समजा एखाद्या फ्रेंडचं लग्न असलं किंवा थोडंसं कुठे जायचं असलं तरी पण हा ड्रेस खूप छान आहे घालण्यासाठी. आणि या ड्रेसची प्राईस 1500 रुपये आहे. तर याच्यासारखा सेम मी तो पिंक कलरचा, तर तो भरपूरदा घातलेला आहे, तुम्ही बघितलंही असेल. तर त्यातलाच पॅटर्न आहे हा पण, फक्त याची ओढणी थोडीशी वेगळी आहे आणि त्याची ओढणी थोडी वेगळी होती. आणि फायनल 2 ड्रेस बाकी अजून, आणि त्यानंतर साड्या बाकी मग संपल्या आता. तर याआधी जो मी तुम्हाला ग्रीन वन पीस दाखवला ना, तर त्यातलाच आहे हा पण, हा पिंक कलरचा. तर हा माझ्या मम्मीला आवडला होता आणि सेम यातलाच पॅटर्न आहे. हा येल्लो, हा मला आवडला होता. तर हे बघा हा मला आवडलेला आहे आणि हा मम्मीला आवडला आहे. तर दोघांची प्राईस सेम सेमच आहे, पण मग म्हटलं चला मम्मीला आवडले तो पण घेऊ, आणि हा मला आवडला होता तर मग हा पण घेतला. आणि दोघांची मिळून 800 रुपये, म्हणजे 400-400ला एक वन पीस पडलेला आहे हा. आणि याच्यावर बेल्ट पण आहे, हे बघा, हा बघू शकता मध्ये लावण्यासाठी.
मध्ये घालायचा तर खूप छान दिसतो. घालून बघितलं आता. आता प्रत्येक ड्रेस मी तुम्हाला घालून नाही दाखवणार, ज्यावेळेस मी घालेल त्यावेळेस तुम्हाला ते दिसेलच. फक्त प्राईस सांगते कारण भरपूर ताई विचारतात. आणि यातले मी काही ड्रेस सिन्नरला घेतले, काही ड्रेस मी नाशिकला घेतले. तर आता काही ताई म्हणतील की नाशिकला कुठून घेतले, तर दही पुलावर, ज्या पण ताईंना माहिती असेल, दही पुलावर तो एक पूर्ण रस्ता बघा, दोन्ही साईडना ड्रेस लावलेले असतात. तर तिथून काही ड्रेस घेतलेले आणि हा ड्रेस मी एका दुकानातून घेतलेला आहे, पण मग दुकानाचं नाव नाही माहिती मला, हा वाला. आणि जे बाकीचे जे 3 पीस कुर्ती सेट आहे तर ते मी ते दही पुलावरनं घेतलेले आहे आणि खूप छान पडले. म्हणजे अगदी आपण दुकानांमध्ये जसं घ्यायला जातो ना त्याच पद्धतीची क्वालिटी पण तशीच आहे, सेम तशीच आहे. आणि हे पण मी तिथूनच घेतलेले आहे, कारण मुंबईमध्ये जसं मार्केट आहे तसं आपलं नाशिकमध्ये पण दही पुलावर जर तुम्ही गेला असाल कधी तर तेवढा जो एक पट्टा आहे म्हणजे रस्ताच आहे, रस्त्याच्या दोन्ही साईडला पूर्ण असे ड्रेस वगैरे लावलेले असतात आणि आपल्याला म्हणजे खूप साऱ्या व्हरायटी पण बघायला मिळतात तिथे. तर हे बघा, हा एक झाला. फायनली ड्रेस संपले आता. खूप सारे ड्रेस झाले, बघू शकता इकडे पसाराच पसारा ड्रेसचा. तर आता मी हे ड्रेस सगळे आवरून घेते, त्यानंतर मी तुम्हाला माझ्या साड्या पण दाखवते की मी कोणत्या कोणत्या साड्या घेतल्या आहे. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं आहे की मी एक बांधणी पॅटर्न आणि एक पिंक साडी घेतली आहे. त्यानंतर मी एक येलो साडी पण घेतली आहे, तुम्ही इथे बघताय. तर आता हे आवरून घेते, त्यानंतर मी तुम्हाला दाखवते, कारण खूप पसारा झाला आणि एवढा पसारा तुम्हाला काही कळणार नाही. तर एवढी सारी माझी Diwali shopping आहे, तर बघू शकता. आणि काही ताई म्हणतील की एवढे सारे कपडे घ्यायची काय गरज होती, तर कपडे लागतात आणि खूप काय असं एकच ड्रेस 2000चा, एक एक हजाराचा असं काही घेतलेलं नाही आहे. त्यामुळे सगळे असे नॉर्मलच रेंजमध्ये 500, 600, 700, 800 आणि फक्त हा एक ड्रेस महाग आहे. त्यामुळं मग आणि साड्या तर दिवाळीला आपण घेतोच. आणि हे सगळे डेली यूजसाठी आणि काही ऑफिसच्या कामासाठी आणि त्यानंतर थोडेसे बाहेर येण्या जाण्यासाठी घेतले. त्यामुळं मग ड्रेस वगैरे बघून झाले, सगळ्या घड्या वगैरे घालून ठेवल्या आहे. पुन्हा तुम्हाला प्रत्येक ड्रेस मी जवळून पण दाखवणार आहे. तर ड्रेससोबतच मला ही सँडल खूप आवडली होती, तर ही सँडल पण मी घेतलेली आहे, छान होती. तर ही झाली. त्यानंतर तुम्ही बघितलं त्या दिवशी आम्ही कटारिया कलेक्शन आहे सिन्नरमध्ये खूप फेमस आहे साड्यांचं दुकान, तर त्या ठिकाणाहून ही साडी घेतली बांधणीची. तर हे बघा, पूर्ण काही ओपन नाही करत. हे बघा, तर हा त्याचा पदर आहे आणि खूप छान आहे, मला खूप आवडली होती. आणि याची प्राईस आहे ना किती आहे, 843 रुपये, तर ती 800ला पडली. आणि सेम अशीच साडी तेजू दीदीला पण घेतली ग्रीन कलरमध्ये आणि मम्मीनी पण घेतली ब्लू कलरची. तर ही बघा खूप छान आहे. तर ही साडी मला पण खूप आवडली आणि माझ्याकडे बांधणी पॅटर्न एक पण नव्हता, त्यामुळं मग म्हटलं चला दरवेळेस काही ना काही घेतो तर ह्यावेळेस बांधणीची घेऊ.
आणि ही एक, तर ही साडी मला माहिती सगळ्यांनाच खूप आवडेल. खूप छान आहे, कलर पण खूप छान आहे तिचा आणि डिझाईन पण खूप सुंदर आहे. पूर्ण जशी तुम्हाला इथे दिसते वर्कमध्ये तशी पूर्ण भरलेली साडी, पूर्ण अशीच त्याला बॉर्डर आहे कटवर्कची. तर ही साडी ना 1061 रुपयाची आहे. तर खूप सुंदर आहे आणि असा सिल्कचा कपडा आहे त्याचा. तर बघू शकता, हे बघा खूप छान वाटत, म्हणजे घातल्यावर खूप छान दिसेल. आणि पूर्ण पूर्ण साडीला अशीच बॉर्डर आलेली मधून सगळी, हे बघा पूर्ण बॉर्डर आहे. आणि त्यातच ही एक येलो कलरची साडी घेतली मी. ह्या दोन साड्या सिन्नरला घेतल्या आणि ही एक साडी मी नाशिकला घेतली आहे. हे बघा, तर हिचा आणि हिचा कपडा सेम आहे आणि डिझाईनही थोडीफार सेमच आहे, सेम नाही आहे थोडी ती. हिला कटवर्कची बॉर्डर आहे, हिला पण कटवर्कची बॉर्डर आहे, फक्त जी ही डिझाईन आहे मधली ती थोडीशी वेगळी आहे. आणि मी ही येलो साडी घेण्याचं खास कारण म्हणजे माझ्याकडे येलो एकच साडी होती, ती पण माझ्या हळदीची, आणि दुसरी साडी आहे पण मग ती अशी थोडीशी हलकीच आहे. तर कोणाची हळद असली का मला ती एकच साडी ऑप्शनला असायची, त्यामुळं मग ऑप्शन म्हणून मी ही दुसरी येलो साडी घेतली. म्हणजे जरी कोणाची हळद वगैरे असली तर मग आपण कसं येलो घालून जातो, त्यामुळं मग म्हटलं चला ही एक साडी घेऊ. तर ही एक साडी घेतली आहे. ही होती माझी Diwali shopping. तर तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला आमच्या घरी तुळशीचं लग्न होणार आहे, तर ते कसं लावणार आहे आम्ही, तर नक्की बघा. तर चला आता बाय बाय सगळ्यांना.